भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या बेताल वक्तव्याचा सातारा जिल्हा शिवसेनेनं निषेध केला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांच्या बाबत केलेले वादग्रस्त विधान सातारा जिल्हा शिवसेनेनं निषेध व्यक्त करीत रावसाहेब दानवे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपलांचा हार घालीत कराड दत्त चौक येथे प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केले. यावेळी भाजप शासनाविरोधी घोषणाबाजी करण्यात आली. भाजप शासन जोपर्यंत कर्जमाफी करीत नाही तोपर्यंत भाजपच्या एकाही मंत्र्याला सातारा जिल्ह्यात फिरकू देणार नसल्याचा इशारा यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
हे जे भाजप सरकार आहे हे पूर्णपणे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. हे सरकार उद्योगपतींच्या पाठीमागे लागलेलं आहे आणि शेतकऱ्यांची कुचंबना करतंय. त्याचं हे जिवंत उदाहरण या ठिकाणी आता रावसाहेब दानवे यांनी प्रसारमाध्यमांनी सगळं दाखवलेलंच आहे. जर ह्यांना शेतकऱ्यांनी आंदोलन करायचं नाही, शेतकऱ्यांनी तुरीला भाव मागायचा नाही, कापसाला भाव मागायचा नाही, ऊसाला भाव मागायचा नाही, आता तुमची तोंड बंद करा असं जर ते जाहीरपणे जर टीव्हीवर सांगत असतील तर शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी भाजपचा एकही मंत्री यापुढे फिरून देणार नाही कसल्याही परिस्थितीमध्ये.